नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. अंगणवाडी सेविकांची खूप मोठी पंचायत झालेली आहे. अंगणवाडी सेविकांना त्यांची घरे सापडेनात अशी माहिती आपल्या समोर आलेली आहे. नक्की ही काय बातमी आहे? महाराष्ट्र न्यूजमध्ये आलेली ही बातमी आहे. बघा, सर्व सविस्तर पाहण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, सोलापूरमधील ही घटना आहे. अपात्र लाडक्या बहिणींची अंगणवाडी सेविकेंना सापडेनात घरे, यादीत तालुका शहरांचीच नावे. 26.30 लाख लाडक्या बहिणींचा बंद होणार लाभ, या महिला आता कायमच्या अपात्र. परंतु अंगणवाडी सेविकांची काय पंचायत झालेली आहे हे सर्व सविस्तरपणे जाणून घेऊया. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे निकष डावलून लाभ घेतलेल्या 36,30,000 महिलांची अंगणवाडी सेविकांमार्फत पडताळणी सुरू आहे. त्यात सोलापूर जिल्ह्यातील 1,04,531 महिला आहेत. शासन स्तरावरून प्राप्त याद्यांमध्ये लाभार्थी महिलांचे शहर आणि तालुक्यांचीच नावे आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे नियम डावलून एकूण 26,30,000 महिलांची अंगणवाडी सेविकांमार्फत पडताळणी सुरू आहे. त्यात सोलापूर जिल्ह्यामधील बघा 1,04,531 महिला आहेत. शासन स्तरावरून प्राप्त याद्यांमध्ये लाभार्थी महिलांचे शहर तालुक्यांचीच नावे आहेत. त्यामुळे शहरी भागातील लाडक्या बहिणींचा शोध अंगणवाडी सेविकेंना लागलेला नाही आहे. त्यांची घरेच सापडत नसल्याची माहिती त्यांनी अधिकाऱ्यांना दिलेली आहे. राज्याच्या महिला व बाल विकास विभागाने माहिती व तंत्रज्ञान विभागाकडील माहितीनुसार वयाचा निकष डावलून अर्ज केलेले व एकाच कुटुंबातील दोनपेक्षा जास्त लाभार्थ्यांची यादी घेतलेली आहे. त्यातील सगळेच अपात्र आहेत की काही जण पात्र आहेत याची खात्री पडताळणीतून केली जात आहे. त्याची जबाबदारी अंगणवाडी सेविकांवर सोपवलेली आहे. मात्र त्यांना शहरी भागातील लाभार्थी खूप शोधूनही सापडत नाहीत. अनेक जण अर्जातील पत्त्यावर राहायला नाहीत. त्यामुळे अंगणवाडी सेविकांचा वेळ व पैसा दोन्ही खर्च होऊ लागलेला आहे. त्यामुळे 1.5 महिन्यानंतर पडताळणी पूर्ण झालेली नाही. दुसरीकडे आता 2 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या महिलांसुद्धा शोध घेऊन त्यांचाही लाभ बंद केला जाणार असल्याची माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. जूनपासून लाभ बंद झाल्याच्या तक्रारी या खूप मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहे. जूनपासून आम्हाला लाभ मिळत नाही म्हणून शेकडो महिलांनी तक्रारीसुद्धा प्राप्त झालेल्या आहेत. सध्या योजनेच्या निकषानुसार वय कमी अधिक असलेले कुटुंबातील 2पेक्षा जास्त लाभार्थी महिलांची अंगणवाडी सेविकांमार्फत पडताळणी सुरू आहे. पण अनेकांचे पत्ते सापडत नसल्याने पडताळणीस अडचण येत आहे. पडताळणी पूर्ण होऊन शासनाकडे अहवाल सादर केला जाईल. त्यानंतर या महिलांच्या लाभाचा निर्णय होईल अशी माहिती जिल्हा महिला व बालविकास अधिकारी सोलापूर रमेश काटकर यांनी दिलेली आहे. आणि अंगणवाडी सेविकांची तर खूप मोठी पंचायत झालेली आहे.
एकीकडे आपण पाहतोय की अंगणवाडी सेविकेंना किती कामाची जबाबदारी दिलेली आहे, परंतु अशा प्रकारे लाभार्थ्यांची घरे शोधण्यामध्ये अंगणवाडी सेविकांचा वेळ व पैसा दोन्हीही वाया जात आहे. म्हणून सरकारला एकच विनंती आहे की अंगणवाडी सेविकांना हे कामे देऊ नका. नगरपालिकेमध्ये, ग्रामपंचायतमध्ये भरपूर अशी लोकं असतात की ज्यांना गावची माहिती आहे, त्यांच्याकडे ही माहिती द्यावी अशी माझी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे ताईंनो, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि लाईक केल्यानंतर चॅनलला हाईप जरूर करा. धन्यवाद.